तिकडे Nagpur मध्ये अधिवेशनाचा हा पडदा गाजत असताना इकडे मुंबईमध्ये सुषमा अंधारेंनी एक नवा स्क्रीन प्ले मांडला आणि नीलम गोऱ्हेंना विलन बनवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या स्क्रीन प्लेमध्ये काही चुका झाल्या आणि मग हक्कभंगाचा सेन्सॉर लावला जावा अशी मागणी जोर धरायला लागली. पाहुयात याच संदर्भातला माझाचा रिपोर्ट.
सुषमा अंधारेंवर हक्कभंग येणार? सुषमा अंधारे नीलम गोऱ्हेंची माफी मागणार? विधान परिषदेच्या उपाध्यक्ष नीलम गोऱ्हेंवर केलेला एक आरोप सुषमा अंधारेंना चांगलाच महागात पडण्याची शक्यता आहे. ललित पाटील प्रकरणात आमदार रवींद्र धंगेकर यांना विधान परिषदेच्या उपसभापती असलेल्या नीलम गोऱ्हे बोलू देत नाहीत असं वक्तव्य अंधारेंनी केलं. अंधारेंच्या या वक्तव्यावर सत्ताधारी आमदारांनी चांगलाच आक्षेप घेतला. रवींद्र धंगेकर हे विधानसभेचे आमदार आहेत आणि नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. मग नीलम गोऱ्हे या रवींद्र धंगेकर यांना कसं रोखू शकतात असा सवाल सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केला. भाजपच्या प्रवीण दरेकरांनी नीलम गोऱ्हे यांच्याकडे हक्कभंग दाखल करण्याची परवानगी मागितली.
Sushma Andhare पण माहिती न घेता, त्या आता एक नेते आहेत, उपनेत्या की काय शिवसेनेच्या, उद्धव उबाठाच्या, तर त्या पण अशा कसं बेजबाबदार बोलू शकतात? नेहमीच बोलतात, पण सभागृहाच्या आपल्या सभापतींविषयी अमोल बोलत असतील तर आपली जबाबदारी आहे, आज आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारे Sushma Andhare जर आमच्या सभापतींचा अवमान करणार असतील, माहिती न घेता या ठिकाणी तुमच्यावर हेत्वारोप, आक्षेप, आरोप करणार असतील तर आम्ही या सभागृहात सहन करणार नाही. माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की सुषमा अंधारेवर हक्कभंग आणण्याची आम्हाला परवानगी द्या.
RR पाटकांच्या संदर्भात बार असोसिएशनचे अध्यक्ष मनजीत सिंग यांनी अपशब्दाचा उपयोग केला, 90 दिवस जेल झाली. आणि ही जेल हक्कभंगाची अशी असते की एकत्रित भोगायची नसते, दर अधिवेशनाला जेलमध्ये जायचं, अधिवेशन संपलं की बाहेर यायचं. आज आपण सभापतीच्या खुर्चीवर आहात, उद्या कोणी येईल, पण सभापतीच्या चुकीच्या पद्धतीने उल्लेख करणं हा सुद्धा सभागृहाचा अवमान आहे.
नवीन प्रथा कुठली आली की अशा पद्धतीने हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडायचा, की या संदर्भामध्ये काही चर्चा किंवा नियमावली करायची असेल तर चर्चा करून आपण त्याप्रमाणे नियमावली करा आणि ती कायम स्वरूपात करावी अशा प्रकारची निश्चित. मग तेवढाच मान मुख्यमंत्र्यांचा आहे, मुख्यमंत्र्यावर आव्हान झालं की केस होते, तेवढाच मान विरोधी पक्षानेत्याचा पण आहे ना.
सभापती महोदय, मी सुधीर भाऊंच्या मताशी सहमत आहे आणि विशेषतः या सर्व आमच्या सदस्यांची भावना आहे की ज्या अर्थी आम्ही तुमच्याकडे पाहतो तर तो काही व्यक्ती म्हणून पाहत नाही की या चेअरवरती आपण जे बसलेला आहात त्या माध्यमातून त्याची गरिमा ही कायम ठेवली पाहिजे आणि आम्ही या त्या मताशी पण सहमत आहे. पण ही जी घटना जी घडली ती अयोग्य आहे हे मला आवर्जून या निमित्ताने सांगावं लागतं.
सभागृहात या विषयावर बरीच चर्चा झडली. त्यानंतर अंधारेंनी 7 दिवसात लेखी माफी मागावी, अन्यथा हक्कभंग दाखल करण्याचे आदेश देऊ असा इशारा नीलम गोऱ्हेंनी दिलाय.
आणि खरं तर त्या व्यक्तीने दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे. पक्षाने केली, तुमचा मोठेपणा आहे, मी त्याच्याबद्दल आभारी आहे की तुम्ही त्याची जाणीव दाखवलेली आहे आणि तुम्ही परिपक्व राजकारणी आहात असं माझं तरी मत आहे या संदर्भात जे आहे ते. पण त्यांनी तसं लेखी पत्र द्यायला पाहिजे की माझ्याकडून ही नजर चुकीने किंवा अज्ञानातून किंवा गैरसमजातून झालेले असं त्यांच्याकडून पत्र आलं पाहिजे.
सुषमा अंधारे आणि नीलम गोऱ्हेंमधलं वैर सर्वश्रुत आहे. ठाकरे गटात असताना दोघींमधून विस्तवही जात नव्हता अशी चर्चा असायची. शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर नीलम गोऱ्हेंनी अंधारेंवर तिखट शब्दात प्रतिक्रिया दिली होती.
तुम्ही 2000 पासून आम्हाला पाहतात, असं आमच्या पक्षामध्ये नाराजी वगैरे असं कुठेच नसतं. नाराजी वगैरे जर असली तर पक्षाचे नेते आले की सगळी ती नाराजी सगळी विसरत असतात आणि त्यातून अगदी सटर फुटर लोकांच्यामुळे काही नाराज होण्यासारखी परिस्थिती नाही आहे.
आमच्यासारख्या माणसांना फक्त आव्हानं कळतात, रिस्क घेणं कळतं, पक्षासाठी ॲट एनी कॉस्ट लढलं पाहिजे आणि आपण उभं राहिलं पाहिजे असं कळतं. त्यामुळे मी त्यांचा जे काही हा जो शब्द आहे ना तो मेडल म्हणून मिरवेन आजपासून, मेडल म्हणून माझ्या त्या अनेक लोकांना त्यांनी सटरफटर संबोधलंय आणि त्या अनेक लोकांचा, अनेक निष्ठावंत शिवसैनिकांचा त्यांनी आज अवमान केलेला आहे.
सुषमा अंधारे आणि नीलम गोऱ्हे नेहमीच एकमेकांवर आरोप करतात, पण यावेळच्या आरोपांचा मुद्दा वेगळा होता. मुद्दा फक्त नीलम गोऱ्हेंचा नव्हता, तर विधान परिषदेच्या उपसभापतींवर केलेल्या आरोपांचा होता. त्यामुळे अंधारेंची चांगलीच अडचण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंधारे माफी मागणार की हक्कभंगाला सामोरं जाणार हेच पाहावं लागेल. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.